ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अर्जुनवाड येथे कृष्णा नदीकाठच्या रस्त्याची दयनीय अवस्था. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे कृष्णा नदीकाठचा रस्ता अवकाळी पावसामुळे रस्त्याची अवस्था दयनीय झाली आहे. कृष्णा नदी पात्रात गावातील सर्व देवस्थानचे पुजारी पूजेसाठी पाणी आणण्यासाठी पहाटे जात असतात. महिला वर्ग धुणे धुण्यासाठी, जनावरांना धुणे पाणी पाजण्यासाठी शेतकरी वर्गाची मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. मंगळवारी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसामुळे नदीकाठचा रस्ता पूर्णपणे चिखलमय झाल्यामुळे अनेक अडचणींना सामोरं जावं लागत आहे.
ग्रामपंचायत प्रशासन आणि ग्रामविकास अधिकारी यांना ग्रामस्थांनी वेळोवेळी भेटून नदीकाठच्या रस्त्याबद्दल माहिती देण्यात आली होती. मात्र ग्रामसेवक व प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे गावातील विकास कामांना खो बसत आहे. जवळपास नऊ लाखाहून अधिक रक्कम खर्च करून रस्ता व वैकुंठ भूमीच्या परिसरात विकास कामे करण्यात आल्याचं दाखवलं आहे. मात्र सुस्त ग्रामपंचायत प्रशासन यांच्या हलगर्जीपणामुळे तेथील विकास कामे निकृष्ट दर्जाची झाली आहेत. झालेल्या विकास कामांची निपक्ष चौकशीची मागणी ग्रामस्थातून होतीये. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.